मित्रांनो, तुम्ही पाहत आहात इतिहास विषयावर आधारित अतिमहत्त्वाचे पन्नास प्रश्न, असे प्रश्न की जे मागील झालेल्या परीक्षांना वारंवार विचारले गेलेले आहेत, रिपीट झालेले आहेत. आणि आजचा हा इतिहास विषयावर आधारित अतिमहत्त्वाचे पन्नास प्रश्न हा भाग दुसरा आहे. यापूर्वी सुद्धा आपण एक व्हिडिओ चॅनलवरती पोस्ट केलेला आहे, तोही व्हिडिओ आवर्जून पहा आणि त्यामधील पन्नास प्रश्न आणि आजचे हे पन्नास प्रश्न असे एकूण शंभर प्रश्न आपण या दोन व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेले आहेत. आगामी होणाऱ्या केंद्रप्रमुख परीक्षा, C T E T, T E T आणि इतर जे काही पोलीस भरती, तलाठी भरती, महानगरपालिका भरती, एम पी एस सीच्या परीक्षा किंवा इतर ज्या परीक्षा होणार आहेत या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी, आठवीची एन एम एम एस परीक्षा, या सर्व स्पर्धा परीक्षांसाठी, शालेय परीक्षांसाठी आजचा हा व्हिडिओ आणि याच्यामधील जे प्रश्न आहेत हे अत्यंत महत्त्वाचे ठरणारे आहेत. आणि त्यामुळे आजचा हा व्हिडिओ व्यवस्थित पहा आणि हे जे पन्नास प्रश्न आहेत ते नेमकं कोणते आहेत, त्यांची अचूक उत्तरं आवश्यक त्या ठिकाणी स्पष्टीकरणासह आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, मी सागर घालमे माझ्या द स्पर्धा गुरु या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, चॅनलला पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल किंवा चॅनल अजूनपर्यंत सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती टॅप करायला विसरू नका. चला तर जाणून घेऊया पन्नास प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरं. प्रश्न क्रमांक एक, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी टिंबटिंब येथील तुरुंगात लिहिला. डिस्कवरी ऑफ इंडियालाच भारताचा शोध असं सुद्धा म्हणतात आणि अचूक उत्तर आहे अहिल्यानगर. आताचं अहिल्यानगर, ज्या वेळेला ग्रंथ लिहिला त्यावेळेसचं अहमदनगर आणि अहमदनगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये ज्या वेळेला एकोणीसशे बेचाळीसचं चलेजाव आंदोलन मुंबईमध्ये सुरू झालेलं होतं आणि त्यावेळेला नऊ ऑगस्टला आंदोलन सुरू झाल्यानंतर लगेचच दुसऱ्या दिवशीच त्या ठिकाणी सर्व नेते मंडळींची धरपकड झालेली होती. महात्मा गांधीजींना आगा खान पॅलेसमध्ये पुण्यात ठेवलं आणि उर्वरित सर्व नेत्यांना नगरच्या भुईकोट किल्ल्यामध्ये ठेवण्यात आलेलं होतं आणि पंडितजी त्या ठिकाणी एकोणीसशे बेचाळीस ते एकोणीसशे पंचेचाळीस अशी साधारण ते पावणे तीन तीन वर्ष या तुरुंगामध्ये नगरमध्ये होती आणि अहिल्यानगरमध्ये असताना, तेव्हाच्या अहमदनगरमध्ये असताना त्यांनी हा डिस्कवरी ऑफ इंडिया नावाचा, भारताचा शोध नावाचा ग्रंथ लिहून पूर्ण केलेला होता. प्रश्न क्रमांक दोन, महाड येथील चौदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? तर एकोणीसशे सत्तावीस या वर्षी हा महाडचा प्रसिद्ध असा चौदार तळ्याचा सत्याग्रह झाला, ज्याचं नेतृत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेलं होतं. आणि सार्वजनिक पाणवठ्यांवरती त्या ठिकाणी जो यापूर्वी सार्वजनिक पाणवठ्यांवरती पाणी भरण्याचा अधिकार ठराविकच लोकांना होता, ठराविक समाजाला होता. आणि हा चौदा तळ्याचा सत्याग्रह झाल्यानंतर सार्वजनिक पाणवठ्यांवरचा पाणी पिण्याचा अधिकार आहे तो सर्वांना प्राप्त झालेला होता. प्रश्न क्रमांक तीन, दादासाहेब फाळके यांची निर्मिती असलेला पहिला भारतीय चित्रपट कोणता? राजा हरिश्चंद्र. राजा हरिश्चंद्र एकोणीसशे तेरा साली आलेला हा चित्रपट होता. दादासाहेब फाळके यांची ही निर्मिती असलेला पहिला भारतीय चित्रपट होता आणि म्हणून दादासाहेब फाळके यांना भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक किंवा फादर ऑफ इंडियन सिनेमा असं त्यांचं वर्णन केलं जातं. राजा हरिश्चंद्र हा भारतातला पहिला चित्रपट. प्रश्न क्रमांक चार, मनाचे श्लोक कोणी लिहिले? तर मनाचे श्लोक समर्थ रामदासांनी लिहिलेले आहेत. दासबोध देखील त्यांनीच लिहिलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, भागवत धर्माच्या तत्वज्ञानाचा प्रचार आणि प्रसार थेट पंजाबपर्यंत कोणी केला? तर संत नामदेवांनी केलेला आहे. आणि त्या ठिकाणी असतानाच त्यांनी हिंदीमध्ये पदं रचलेली होती आणि या पदांचा समावेश गुरु नानक यांनी जे शिखांचा पवित्र धर्मग्रंथ गुरुग्रंथ साहिब लिहिला त्याच्यामध्ये करण्यात आलेली आहेत. प्रश्न क्रमांक सहा, पुढीलपैकी कोणास भारतीय अणुशास्त्रज्ञाचे जनक मानलं जातं? डॉक्टर होमी भाभा यांना भारतीय अणुशास्त्रज्ञाचे जनक मानलं जातं. प्रश्न क्रमांक सात, इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी खालीलपैकी कोणत्या सिद्धांतानुसार करण्यात आलेली आहे? तर इंदापूर तालुक्यातील जी जमीन मोजणी आहे ती रिकार्डाचा खंड सिद्धांत, रिकार्डाचा खंड सिद्धांत या सिद्धांतानुसार ही इंदापूर तालुक्यातील जमीन मोजणी करण्यात आलेली आहे. हा जो रिकार्डाचा खंड सिद्धांत आहे तो राजकीय अर्थव्यवस्था आणि कर व्यवस्था या दोन तत्वांवरती आधारित आहे. प्रश्न क्रमांक आठ, the economic history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक कोण? तर आर सी दत्त, जे रमेशचंद्र दत्त आहेत, आर सी दत्त हे या the economic history of India या प्रसिद्ध ग्रंथाचे लेखक आहेत. यावरती अनेक वेळेला प्रश्न आलेला आहे. प्रश्न क्रमांक नऊ, एल्फिन्स्टनने कॉर्नवॉलिस व मनरो यांच्या प्रचलित महसूल पद्धती नाकारून तिसरी कोणती पद्धत स्वीकारली? एल्फिन्स्टननं कोणती पद्धत स्वीकारली? तर त्यांना मौजेवार ही पद्धत स्वीकारलेली आहे. हिला सर्वे शेतसारा असंही म्हणतात. मुंबई प्रांतामध्ये ही पद्धत त्यांना सुरू केलेली होती. कॉर्नवॉलिसनं बंगाल प्रांतामध्ये कायमधारा पद्धत सुरू केलेली होती आणि मनरो यानं मद्रास प्रांतामध्ये रयतवारी पद्धत सुरू केलेली होती. आणि यांच्या दोन पद्धतींपासून वेगळी सर्वे शेतसारा ही पद्धत एल्फिन्स्टननं मुंबई प्रांतामध्ये सुरू केली होती. प्रश्न क्रमांक दहा, कोणत्या महसूल पद्धतीत शेतकरी जमीन मालक बनले? शेतकरी जमीन मालक बनले तर मिरासदारी नावाची जी पद्धत होती या पद्धतीमध्ये शेतकरी जमीन मालक बनले.
पेशवेकालीन जमीन महसूल पद्धत होती. ही मिरासदार पद्धत जी आहे ती पेशवेकालीन पद्धत होती. मिरासी जमीन आणि उपरी जमीन असे याच्यामध्ये दोन प्रकार केलेले होते. आणि मिरासदार जोपर्यंत तो शेतसारा नियमित भरायचा तो तोपर्यंत शेतीचा मालक असायचा. शेतसारा त्यांनी भरला नाही तर त्याची ती मालकी हक्क संपुष्टात यायचे. अशी ही मिरासदार जी पद्धती आहे याच्यामध्ये शेतकरी जोपर्यंत महसूल भरायचे तोपर्यंत ते जमिनीचे मालक असायचे. प्रश्न क्रमांक अकरा, हिंदू व मुसलमानांना सुंदर वधूचे दोन डोळे किंवा भारताचे दोन डोळे अशी उपमा कोणी दिलेली आहे? तर सय्यद अहमद खान यांनी हिंदू व मुसलमान हे सुंदर वधूचे दोन डोळे आहेत अशी उपमा सय्यद सर सय्यद अहमद खान यांनी दिलेली आहे. या सर सय्यद अहमद खान यांनीच मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची सुद्धा स्थापना केलेली आहे. अनेक वेळा प्रश्न आलेला आहे, मोहमेडन अँग्लो ओरिएंटल कॉलेजची स्थापना कोणी केली? तर सर सय्यद अहमद खान. त्यांना सर ही ब्रिटिशांनी पदवी देखील दिलेली होती. प्रश्न क्रमांक बारा, रॉयल इंडियन नेव्हीच्या पुढीलपैकी कोणत्या नौकेवरील सैनिकांनी अठरा फेब्रुवारी रोजी संप पुकारला व तो त्यांनी कोठे पुकारला? तर मित्रांनो, तलवार नावाची युद्धनौका होती आणि मुंबई या ठिकाणी ती नौका असताना या नौकेवरील नाविकांनी किंवा नौसैनिकांनी इंग्रजांविरुद्ध बंड पुकारलेला होता आणि या बंडांमुळेच त्या ठिकाणी चलेजाव आंदोलनाला धार मिळालेली होती. ज्या वेळेला प्रत्यक्षात इंग्रजांच्या सेवेमध्ये असलेल्या भारतीय नौसैनिकांनी, भारतीय सैनिकांनी इंग्रजांविरुद्ध आता बंड पुकारलेलं होतं, त्यावेळेलाच इंग्रजी सत्ता हादरलेली होती आणि त्यांना कळून चुकलेलं होतं की आता जास्त काळ आपण ताणू शकत नाही आणि पुढे लगेचच एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य त्यांनी दिलेलं होतं. तलवार नौका, युद्धनौका आणि मुंबईमधील. प्रश्न क्रमांक तेरा, खालीलपैकी कोणत्या देशाने भारताशी सर्वप्रथम व्यापारी संबंध प्रस्थापित केले होते? अचूक उत्तर आहे पोर्तुगाल. आपल्याला माहिती आहे तेवीस मे चौदाशे सत्त्याण्णव चौदाशे अठ्ठ्याण्णवला ज्या वेळेला वास्को the gamma हा भारतामध्ये कालिकत, केरळमधील कालिकत बंदरामध्ये त्यांनी पाऊल ठेवलेलं होतं आणि राजा झामोरींबरोबर त्यांनी करार केलेला होता आणि तेव्हाच पोर्तुगालचे म्हणजेच पोर्तुगीजांचे भारताशी पहिले व्यापारी करार झालेले होते, व्यापार सुरू झाला होता आणि त्यांच्यानंतर मग बऱ्याच मोठ्या कालावधीनंतर इंग्रज भारतामध्ये आलेले होते. म्हणजे साधारणतः शंभर वर्षांनीच इंग्रज भारतामध्ये आले. तर पोर्तुगीज हे सगळ्यात अगोदर भारतात आले आणि सर्वात शेवटी ते भारतामधून गेलेले होते. प्रश्न क्रमांक चौदा, खालीलपैकी कोणा स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते? तर Lord Ripon, viceroy Lord Ripon यांना स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असे म्हटले जाते. लॉर्ड रिपन हा अत्यंत सुधारणा मतवादी व्यक्तिमत्व होतं आणि त्याच्या कालावधीमध्ये न्यायिक असतील, स्थानिक शासन संस्थेचे असतील, शैक्षणिक असतील, कृषी असेल, अनेक बाबतींमध्ये त्यांनी सुधारणांना पुढाकार घेतला होता. स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक असं लॉर्ड रिपन यांना मानलं जातं. अठ्ठावीस मे अठराशे ब्याऐंशी रोजी स्थानिक स्वराज्य संस्थेचा कायदा त्यांनी केलेला होता. प्रश्न क्रमांक पंधरा, आर्य समाजाची स्थापना कुठे झाली? तर मुंबई शहरामध्ये अठराशे पंच्याहत्तरला या आर्य समाजाची स्थापना स्वामी दयानंद सरस्वती यांनी केलेली होती. प्रश्न क्रमांक सोळा, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणतं? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. भारतामध्ये भाषेवरती आधारित निर्माण झालेलं पहिलं राज्य कोणतं? तर आंध्र प्रदेश हे राज्य आहे. आणि हे कधीचं आहे? स्व स्वातंत्र्य मिळाल्यानंतरची ही गोष्ट आहे. ज्यावेळेस एकोणीसशे छप्पन्न साली राज्य पुनर्रचना आयोग जो लागू झाला होता भाषेच्या आधारावरती आणि त्यानुसार आंध्र प्रदेश हे राज्य पहिलं निर्माण झालं होतं. पण स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये सुद्धा अशी एक घटना घडलेली होती आणि ओरिसा हे जे राज्य आहे ते भाषेच्या आधारावरती ब्रिटिश काळामध्ये निर्माण झालेलं होतं. जर स्वातंत्र्योत्तर काळाचा विचार केला तर आंध्र प्रदेश हे राज्य आहे आणि तसं जर विचार केला तर ओरिसा हे राज्य आहे. पण हे दोन्ही पर्याय एकसाथ असणार नाहीत. तर भारतातलं पहिलं राज्य ओरिसा तसं पाहायला गेलं तर, पण ब्रिटिश काळामधलं ते पहिलं आहे आणि स्वातंत्र्याच्या नंतरचा विचार केला तर आंध्र प्रदेश हे पहिलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक सतरा, सन एकोणीसशे बेचाळीसच्या चलेजाव चळवळीचा मसुदा कोणी तयार केला होता? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी चलेजाव चळवळीचा मसुदा तयार केलेला होता. की योजना आहे चलेजाव भारत छोडो ही जी काही आहे इंडिया लिव्ह मुवमेंट सुरू केलेली होती, गांधीजींनी त्याचा नारा दिलेला होता. पण ती चळवळ कशी असणार आहे, त्याचा जो काही मसुदा आहे, त्याचा कार्यक्रम जो आहे तो या ठिकाणी गांधीजींच्या आदेशानुसार पंडित जवाहरलाल नेहरूंनी तो ठरवलेला होता. तो जो मसुदा आहे ते नियमावली वगैरे जे आहे आंदोलनाचे ते लिहिण्याचं काम त्यांनी केलेलं होतं. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. प्रश्न क्रमांक अठरा, दीनबंधू म्हणून कोण ओळखले जातात? तर चार्ल्स फ्रियर अँड्र्यूज हे दीनबंधू म्हणून ओळखले जातात. प्रश्न, गांधीजींनी त्यांना हे नाव दिलेलं होतं. चार्ल्स फ्रियर अँड्र्यूज यांना दीनबंधू हे नाव महात्मा गांधीजींनी दिलेलं होतं. प्रश्न क्रमांक एकोणीस, स्वदेशी चळवळ केव्हा सुरू झाली? एकोणीसशे पाच ला स्वदेशी चळवळ भारतामध्ये सुरू झालेली होती आणि त्याच्यानंतर चतुसूत्री जो कार्यक्रम आहे तो दादाभाई नौरोजी यांनी दिलेला होता. आणि ही स्वदेशी चळवळ जी झाली सुरू त्याच्यामध्ये बंगाल प्रांतामध्ये ती मोठ्या प्रमाणावर सुरू झालेली होती. आणि मग जे काही आहे स्वदेशी चळवळ जी आहे त्या ठिकाणी बंगालमध्ये वंगभंग आंदोलन हे सुरू झालेलं होतं. कारण त्याच वेळेला बंगालची जी फाळणी आहे ती हिंदू आणि मुस्लिम या आधारे करण्यात आलेली होती आणि मग ती फाळणी रोखण्यासाठी वंगभंग आंदोलन त्या ठिकाणी त्या काळामध्ये सुरू झालं होतं. प्रश्न क्रमांक वीस, केसरी या वृत्तपत्राचे जनक कोण होते? तर लोकमान्य बाळ गंगाधर टिळक हे केसरी या वृत्तपत्राचे जनक होते. आणि पहिलं वर हे जे काही वर्तमानपत्र आहे ते मराठी भाषेमधून होतं आणि याचे पहिले संपादक सुधारककार गोपाळ गणेश आगरकर हे होते.
आणि महाराष्ट्र केसरी असं सुद्धा लोकमान्य टिळकांचं वर्णन केलं जातं. प्रश्न क्रमांक एकवीस, सविनय कायदेभंग म्हणजे काय? असा वन लाईनर क्वेश्चन अनेक वेळा आलेला आहे. तर अहिंसक मार्गाने अन्यायी कायद्यांचा भंग करणे म्हणजेच सविनय कायदेभंग. सविनय कायदेभंग अहिंसक मार्गानं अन्यायी कायद्यांचा भंग करणं, कायदे मोडणं, म्हणजे सनदशीर मार्गानं त्या ठिकाणी अहिंसक मार्गानं कसं कुठल्याही प्रकारची हिंसा न होता इंग्रजांनी जे केलेले अन्यायकारक कायदे आहेत, मग जंगल कायदा असेल, मिठाचा कायदा असेल किंवा इतर जे काही महत्त्वाचे कायदे होते ते कायदे अहिंसक मार्गानं मोडायचे. आणि ते जे काही जंगल कायदा असेल ज्यावरती आदिवासी लोकांना किंवा जंगलात राहणाऱ्या लोकांना बंदी घालण्यात आलेली होती, लाकूड तोडायला जंगलामध्ये राहायला, म्हणजे जंगलात राहायचं असेल तर इंग्रजांना कर द्यायचा तरच ते जंगलामध्ये राहत होते. आणि जे काही हजारो वर्षांपासून त्यांची जे काही निवास व्यवस्था आहे तीच कोलमडीत आलेली होती आणि म्हणून जंगल कायदा मोडण्यात आलेला होता. आणि का मीठ जे आहे ते तर सर्वांनाच आवश्यक असलेला घटक होता, त्यावर ते इंग्रजांनी अन्यायकारक कर लादलेला होता. आणि गांधीजींनी दांडी मार्च करून त्या ठिकाणी दांडी सत्याग्रह केला आणि त्यावेळेला मिठाचा जो कायदा आहे तो त्यांनी मोडलेला होता. तर सविनय कायदेभंग म्हणजे अहिंसक मार्गाने अन्याय कायद्याचा भंग करणं. प्रश्न क्रमांक बावीस, भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी कधी मंजूर केला? तर अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी मंजूर केलेला होता. आणि मग पुढे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी भारताला स्वातंत्र्य त्यांनी अधिकृतरित्या जाहीर केलेलं होतं. प्रश्न क्रमांक तेवीस, बंगालमध्ये the Mohammedan literacy society या संस्थेची स्थापना कोणी केली? अचूक उत्तर आहे अब्दुल लतीफ. याच्यावरती अनेक वेळेस प्रश्न आलेला आहे आणि बऱ्याच वेळेला काय होतं की उत्तर सर सय्यद अहमद खान हेच आपण लिहित असतो, तर अब्दुल लतीफ हे नाव लक्षात ठेवा. बंगालमध्ये the Mohammedan literacy society जी आहे ती यांनी स्थापन केलेली आहे. प्रश्न क्रमांक चोवीस, आदिवासींच्या विकासासाठी कोसबाड प्रकल्प कोणी स्थापन केला? तर अनुताई वाघ यांनी कोसबाड प्रकल्प सुरू केलेला आहे. यावरतीही अनेक वेळेस प्रश्न आलेला आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, गोपाळ बाबा वलंगकर या समाजसुधारकाने विटाळ विध्वंसन या पुस्तकातून कशाचे खंडन केले? तर अस्पृश्यता. गोपाळ बाबा वलंगकर यांनी विटाळ विध्वंसन या पुस्तकामधून अस्पृश्यता याचं खंडन केलेलं आहे. रावदल रायगड आणि हे जे काय आहेत म्हणजे रायगड जिल्ह्यामधील रावदल या गावचे ते निवासी आहेत आणि रमाबाई आंबेडकर यांचे ते नातेवाईक होते. प्रश्न क्रमांक सव्वीस, खालीलपैकी कोणती कंपनी यवतमाळ येथील शकुंतल एक्सप्रेसशी संबंधित आहे? तर किलिक निक्सन ही जी कंपनी आहे ती यवतमाळ येथील शकुंतल एक्सप्रेसशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, पहिले बाजीराव पेशवे यांची समाधी कोणत्या नदीच्या किनारी आहे? तर नर्मदा नदीच्या किनारी आहे. आणि रावेरखेडी हे जे गाव आहे त्या ठिकाणी त्यांचा शेवट झालेला होता, त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, स्वर्गीय वसंतराव नाईक हे कोणत्या कालावधीमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते? तर एकोणीसशे त्रेसष्ट ते एकोणीसशे पंच्याहत्तर या कालावधीमध्ये स्वर्गीय वसंतराव नाईक हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. महाराष्ट्राचे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री पदावरती राहिलेले ते मुख्यमंत्री आहेत आणि त्यांची जी काही जयंती आहे एक जुलै ती महाराष्ट्रामध्ये कृषी दिन म्हणून साजरा केला, त्यांची जयंती साजरी केली जाते. त्यानंतर त्यांचा जे काही जन्म आहे तो यवतमाळ जिल्ह्यातील पुसद तालुक्यातील गहुली हे त्यांचं जन्म ठिकाण आहे. मित्रांनो, वसंतराव नाईक हे सर्वाधिक काळ मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यानंतर सर्वाधिक वेळेला मुख्यमंत्री चार वेळेला शपथ घेतलेली आहे शरदचंद्र पवार यांनी. सर्वात तरुण मुख्यमंत्री सुद्धा पवार साहेब राहिलेले आहेत आणि त्याच्यानंतर पूर्ण पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे मुख्यमंत्री ते देवेंद्र फडणवीस साहेब सध्याचे विद्यमान मुख्यमंत्री आहेत. ते पूर्ण पाच वर्षांचा कार्यकाळ वसंतराव नाईकांनंतर पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करणारे दुसरे मुख्यमंत्री आहेत ते देवेंद्र फडणवीस साहेब ठरलेले आहेत. प्रश्न क्रमांक एकोण, स्वर्गीय वसंतराव नाईक साहेबांनाच हरित क्रांतीचे जनक सुद्धा किंवा हरित क्रांतीचे प्रणेते, महाराष्ट्रापुरतं बरं का, महाराष्ट्रासाठी त्यांना हरित क्रांतीचे प्रणेते मानलं जातं, कारण त्यांच्या कालावधीमध्ये अनेक धरणं निर्माण झालेली होती आणि महाराष्ट्राच्या शेतीमध्ये मोठ्या प्रमाणात सुधारणा झालेली होती आणि म्हणूनच त्यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून एक जुलै साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक एकोणतीस, अजिंठा व वेरूळ लेण्यांमध्ये खालीलपैकी कोणत्या कथा चितारलेल्या आहेत? तर जातक कथा या अजिंठा आणि वेरूळ लेण्यांमध्ये चितारलेल्या आहेत. अजिंठा लेणीचा शोध अठ्ठावीस एप्रिल अठराशे एकोणीस साली सगळ्यात पहिल्यांदा लागलेला होता. या शोधाला अठ्ठावीस एप्रिल दोन हजार एकोणीस मध्ये दोनशे वर्ष पूर्ण झालेली आहेत. प्रश्न क्रमांक तीस, कोणते कवी दुसऱ्या गोलमेज परिषदेस उपस्थित होते? तर मोहम्मद इक्बाल जे कवी आहेत, ज्यांनी सारे जहां से सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा ही जी काही कविता लिहिलेली आहे आणि या कवितेनं त्या काळामध्ये जे काही स्वातंत्र्याची लढाई आहे त्याच्यामध्ये एक प्राण फुंकलेले होते अशी ही कविता आहे. सारे जहां से अच्छा हिंदोस्तां हमारा या कवितेचे कवी मोहम्मद इक्बाल हे या दुसऱ्या गोलमेज परिषदेला उपस्थित होते. तीन गोलमेज परिषदा झालेल्या होत्या. रॅमसे मॅकडोनाल्ड त्यावेळेला इंग्लंडचे प्रधानमंत्री होते आणि लंडनमध्ये ह्या परिषदा झालेल्या होत्या. प्रश्न क्रमांक एकतीस, स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचे लिखाण कोणी केले? तर ताराबाई शिंदे यांनी अठराशे ब्याऐंशी साली स्त्री पुरुष तुलना या ग्रंथाचं लिखाण केलेलं होतं. प्रश्न क्रमांक बत्तीस, राष्ट्रीय सभेतील मवाळ व जहाल गटाचा समेट कोणत्या अधिवेशनात झाला? एकोणीसशे सोळा साली लखनौ अधिवेशन झालेलं होतं आणि या अधिवेशनामध्ये या दोन्ही गटांचा समेट झालेला होता. या अधिवेशनाचे अध्यक्ष होते बाबू अंबिकाचरण मुजुमदार.
आणि मोठ्या कालावधीनंतर लोकमान्य टिळक या अधिवेशनापासून पुन्हा एकदा सक्रिय झालेले होते. प्रश्न क्रमांक तेहतीस, मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे सापडला? अत्यंत महत्त्वाचा प्रश्न, अनेक वेळा रिपीट झालेला आहे आणि हा प्रश्न मराठी व्याकरणामध्ये सुद्धा विचारला जात असतो. मराठी भाषेतील पहिला शिलालेख कुठे सापडला? तर श्रवण बेळगोळ या ठिकाणी हा पहिला शिलालेख सापडलेला आहे. कर्नाटक मधील हासन जिल्ह्यातील हे ठिकाण आहे. बाहुबली गोमटेश्वराच्या मूर्तीसाठी हे ठिकाण प्रसिद्ध आहे. जैनांचे पहिले तीर्थंकर ऋषभदेव यांचा तो मुलगा आहे बाहुबली गोमटेश्वर आणि या ठिकाणी हा शिलालेख सापडलेला आहे. मराठी भाषेमधील तो पहिला शिलालेख आहे, कर्नाटक राज्यातील हासन जिल्हा. प्रश्न क्रमांक चौतीस, इतिहासातील प्रसिद्ध अशी प्लासीची लढाई कोणत्या वर्षी झाली? तर सतराशे सत्तावन्न ला ही पहिली लढाई जी काही आहे इंग्रजांबरोबर थेट लढाई जी होती ती झालेली होती. बंगाल प्रांतामधील ही लढाई आहे, इंग्रजांनी ती जिंकलेली होती. रॉबर्ट क्लाइव्हनं त्याचं नेतृत्व केलेलं होतं आणि बंगालचा नवाब जो आहे सिराज उद्दौला त्याचा पराभव झालेला होता. त्याचा जो सेनापती आहे मीर जाफर त्यानं गद्दारी केल्यामुळं ही लढाई स म्हणजे सहजच इंग्रजांच्या घशामध्ये गेलेली होती, ते जिंकलेले होते आणि त्यांचा जो काही इंग्रजी सत्तेचा पाया आहे तो या लढाईनंतर रोवला गेला होता. तेवीस जून सतराशे सत्तावन्नला सिराज उद्दौला विरुद्ध ब्रिटिश यांच्यामध्ये ही लढाई झाली होती. उद्दौलाचा पराभव झाला, ब्रिटिशांचा विजय झाला. प्रश्न क्रमांक पस्तीस, क्रांतिसिंह नाना पाटील यांनी कोणत्या जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना केली होती? अनेक वेळेस आलेला हा प्रश्न. सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतिसिंह नाना पाटील यांनी सातारा जिल्ह्यात प्रतिसरकारची स्थापना केली. स्वातंत्र्यानंतर क्रांतिसिंह क्रांतिसिंह नाना पाटील हे बीड जिल्ह्यामधून खासदार म्हणून संसदेमध्ये निवडून गेलेले होते, हेही अत्यंत महत्त्वाचं. प्रश्न क्रमांक छत्तीस, नाटो अर्थात North Atlantic Treaty Organization NATO या संघटनेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? एकोणीसशे एकोणपन्नास साली. चार एप्रिल एकोणीसशे एकोणपन्नास रोजी नाटो या एक संघटनेची स्थापना झाली. ही एक लष्करी संघटना आहे. तिचं मुख्य कार्यालय ब्रुसेल्स, बेल्जियममधील जे ब्रुसेल्स आहे त्या ठिकाणी नाटोचं मुख्यालय आहे. प्रश्न क्रमांक सदतीस, जगातील पहिली साम्यवादी क्रांती कोणत्या देशामध्ये झाली? तर जगातील पहिली साम्यवादी क्रांती रशिया या देशामध्ये झालेली आहे. आणि नंतर चीन हा देश सुद्धा साम्यवादीच देश आहे. एकोणीसशे सतरा साली ही साम्यवादी क्रांती झालेली होती. प्रश्न क्रमांक अडतीस, कायदेभंग चळवळी दरम्यान एकोणीसशे तीस साली यवतमाळ जिल्ह्यातील पुढीलपैकी कोणत्या ठिकाणी बापूजी अणे यांनी जंगल सत्याग्रह केलेला होता? तर बेलगव्हाण या ठिकाणी त्यांनी जंगल सत्याग्रह केलेला होता. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, महात्मा गांधीजींच्या समाधी स्थळाचे नाव काय आहे? तर राजघाट हे नाव आहे. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सगळे जे काही महान नेते आहेत आणि यांचं जे काही समाधीस्थळं आहेत त्याची जी नावं आहेत यावरती एक व्हिडिओ आपण टाकलेला आहे, तोही मी पुन्हा एकदा ग्रुपला वगैरे शेअर करेल, त्याची लिंकही याच्यासोबत मी शेअर करेल. तोही व्हिडिओ आवर्जून पहा, कारण की ते प्रश्न येत असतात. मग महात्मा गांधीजी आहेत, अलीकडच्या काळातील प्रधानमंत्री माजी प्रधानमंत्री अटल बिहारी वाजपेयी आहेत, राजीव गांधी आहेत, इंदिरा गांधी आहेत, किंवा मग इतर जे काही महत्त्वाचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू हे होऊन गेलेले आहेत, यांचे जे काही समाधीस्थळं दिल्लीमध्ये आहेत किंवा काही दिल्लीच्या बाहेर आहेत, त्याचे समाधीस्थळांची नावं काय आहेत त्यावरती आधारित तो व्हिडिओ आहे. मित्रांनो, तुम्ही द स्पर्धा गुरु पाहत आहात, चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवरती सुद्धा टॅप करा. महात्मा गांधीजींच्या समाधीस्थळाचं नाव आहे राजघाट. यमुना नदीच्या किनाऱ्यावरती हे समाधीस्थळ आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, खालीलपैकी चुकीचा पर्याय कोणता? चार पर्याय दिलेले आहेत आणि अचूक उत्तर आहे गोपाळ कृष्ण गोखले चतुसूत्री कार्यक्रम. चुकीचा पर्याय ओळखायचा आहे, कारण चतुसूत्री कार्यक्रम हा दादाभाई नौरोजी यांनी मांडलेला आहे, ज्यांना भारतीय राजकारणाचे भीष्म पितामह असं मानलं जातं. अशा दादाभाई नौरोजी यांनी हा चतुसूत्री कार्यक्रम मांडलेला आहे. तर आता इतर जे बरोबर पर्याय आहेत तेही आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत. जगन्नाथ शंकरशेठ किंवा जगन्नाथ नाना शंकरशेठ बॉम्बे असोसिएशन या संघटनेची स्थापना त्यांनी केलेली होती. बाळ गंगाधर टिळक व ॲनी बेझंट यांनी होमरूल चळवळ सुरू केली होती आणि दादाभाई नौरोजी यांनी संपत्तीचं अपहरण किंवा संपत्तीचं निस्सारण नावाचा सिद्धांत किंवा पुस्तक त्यांनी लिहिलेलं होतं. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस, सतीबंदीचा कायदा कोणाच्या काळात झाला? तर लॉर्ड विल्यम बेटिंग या गव्हर्नर जनरलच्या काळामध्ये हा सतीबंदीचा कायदा झालेला होता अठराशे एकोणतीस साली आणि यासाठी राजा राममोहन राय यांनी प्रयत्न केलेले होते. प्रश्न क्रमांक बेचाळीस, इंडियन सिव्हिल सर्व्हिस ही स्पर्धा परीक्षा उत्तीर्ण होऊन भारतीय सनदी सेवेत रुजू होणारी पहिली भारतीय व्यक्ती कोण? तर सत्येंद्रनाथ टागोर. ज्यावेळेला इंग्रजांनी I C S Indian civil service ही परीक्षा सुरू केली, अधिकारी अधिकाऱ्यांची निवड होण्यासाठी असलेली ही परीक्षा जी आहे, ज्याला आता आपण I A S असं म्हणतो, इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसेस असं म्हणतो, कलेक्टर होणारी ही जी परीक्षा आता भारतामध्ये आहे, त्यावेळेला I C S नावानं होती इंग्रजांनी सुरू केलेली ही परीक्षा. आणि सत्येंद्रनाथ टागोर हे असे भारतीय आहेत की जे I C S परीक्षा पास होणारे पहिले भारतीय होते. त्याच्यानंतर नेताजी सुभाष बाबूंनी सुद्धा ही परीक्षा क्रॅक केली होती, मात्र त्यांनी ती नोकरी स्वीकारलेली नव्हती. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, चुकीची जोडी ओळखायची आहे. चार जोड्या आहेत आणि उत्तर आहे वऱ्हाड बरीदशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही आहे, विजापूरची आदिलशाही आहे, टिपू सुलतान म्हैसूरचा शासक होता, हे बरोबर पर्याय आहेत. आणि वऱ्हाडची बरीदशाही, बिदरची बरीदशाही होती, वऱ्हाडची त्या ठिकाणी इमादशाही आहे आणि नगरची निजामशाही आहे. अशा एकूण पाच शाह्या बहामनी साम्राज्याचं विघटन झाल्यानंतर निर्माण झालेल्या होत्या. अहमदनगरची निजामशहा निजामशाही, विजापूरची आदिलशाही, गोवळकोंड्याची कुतुबशाही, त्याच्यानंतर वऱ्हाडची इमादशाही आणि बिदरची बरीदशाही.
प्रश्न क्रमांक चव्वेचाळीस, हेमांड पंत हा मध्ययुगीन इतिहासात कोणाचा प्रधानमंत्री होता? तर तो यादवांचा प्रधानमंत्री होता हेमांड पंत. अत्यंत प्रसिद्ध असलेलं हे इतिहासातील व्यक्तिमत्व आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, पंचशील करारावर सर्वप्रथम सही करणारे दोन देश कोणते आहेत? तर भारत आणि चीन पंचशील करारावरती सर्वप्रथम सही करणारे हे दोन देश आहेत. एकोणतीस एप्रिल एकोणीसशे चोपन्न रोजी या करारावर स्वाक्षरी झाली. भारताच्या वतीनं प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू यांनी, तर चीनच्या वतीनं चाऊ एन लाय यांनी सही केलेली होती. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, खालीलपैकी कोणाच्या रचनेकडे हिंदू कायदा संहितेचा स्रोत म्हणून पाहता येणार नाही? तर कपिल यांचं जे काही लिखाण आहे त्याच्याकडे हिंदू कायदा संहितेचा स्रोत म्हणून पाहता येणार नाही. तर जे काही मनुस्मृती जे आहे त्याच्यावरती आधारित ही हिंदू कायदा संहिता आहे. कपिल यांचं जे काही लिखाण आहे ते स्रोत म्हणून पाहता येणार नाही. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी फ्रान्सवर टिंबटिंब लुई राज्य करत होता किंवा कितवा लुई राज्य करत होता? तर सोळावा लुई फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळेला फ्रान्सवरती राज्य करत होता. प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, टिंबटिंब यांनी लिहिलेली गीते दोन वेगवेगळ्या देशांची राष्ट्रगीतं बनली हे विशेष म्हणावं लागेल. किंवा असाही प्रश्न येतो की जगातील असा एकमेव कवी ज्यानं दोन देशांची राष्ट्रगीतं लिहिली. उत्तर आहे गुरुवर्य रवींद्रनाथ टागोर. भारताचं जनगणमन आणि बांगलादेशचं अमार सोनार बांगला ही दोन राष्ट्रगीतं त्यांनी लिहिलेली आहेत. जगातील एकमेव कवी. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, टिंबटिंब या मोगल सम्राटाने धूम्रपानास बंदी घालण्याचा प्रयत्न केला होता. उत्तर आहे मुघल सम्राट औरंगजेब यानं धूम्रपानास बंदी घालण्याचा प्रयत्न केलेला होता. प्रश्न क्रमांक पन्नास, शेवटचा प्रश्न आजच्या या व्हिडिओतील, गुलामगिरी, शेतकऱ्याचा आसूळ, ब्राह्मणांचे कसब, अस्पृश्यांची कैफियत, तृतीय रत्न हे नाटक होतं तृतीय रत्न, सार्वजनिक सत्यधर्म, त्यानंतर शिवरायांवरती आधारित पोवाडा या सर्व महान ग्रंथांचे कर्तृत्व टिंबटिंब या समाजसुधारकाकडे जाते. उत्तर आहे थोर भारतीय समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले, महात्मा ज्योतिबा फुले यांनी ही सगळी ग्रंथसंपदा निर्माण केलेली आहे. सार्वजनिक सत्यधर्म हा असा ग्रंथ आहे की जो त्यांच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेला आहे आणि तो त्यांनी दोनही हाताने लिहिलेला ग्रंथ आहे, कारण की ते उजव्या हाताने लिह लिहायचे, पण कालांतरानं अठराशे एकोणनव्वदला मृत्यूच्या अगोदर एक वर्ष त्यांना पक्षाघात झालेला होता, उजवं शरीर त्यांचं निकामी झालं होतं आणि सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांनी डाव्या हाताने लिहून पूर्ण केला होता. म्हणजे दोन हातांचा वापर करून लिहिलेला ग्रंथ कोणता तर सार्वजनिक सत्यधर्म, आणि महात्मा फुलेंच्या मृत्यूनंतर प्रकाशित झालेलं त्यांचं साहित्य कोणतं तर सार्वजनिक सत्यधर्म.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हे महत्त्वाचे पन्नास प्रश्न जे वारंवार विचारले गेले आहेत आणि याही पुढे विचारले जाऊ शकतात, म्हणून या पन्नास प्रश्नांवरती आधारित आपण त्यांचा आढावा घेतला. आजचा व्हिडिओ तुम्ही सुरुवातीपासून शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहिला त्याबद्दल मी आपला आभारी आहे. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. तुमच्या काही कमेंट्स असतील तर कमेंट बॉक्समध्ये आवर्जून लिहा. आजचा हा व्हिडिओ तुमच्या इतरही मित्रांना तुमच्या ग्रुप्समध्ये शेअर करायला विसरू नका आणि चॅनल अजूनही सबस्क्राईब केला नसेल तर आवर्जून सबस्क्राईब करा. मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून आपण द स्पर्धागुरु या चॅनलच्या माध्यमातून भेटतच असतो. व्हिडिओही तुम्ही द स्पर्धागुरूच्या माध्यमातून पाहताय, नवनवीन माहिती तुम्ही त्याच्या माध्यमातून तुम्हाला मिळते आहे. परंतु पेपर म्हटलं तर सराव महत्त्वाचा आणि सरावासाठी सराव पेपर सोडवणं हे आवश्यक आहे. आणि सराव पेपर तुम्हाला विनामूल्य W W W dot the Spardhaguru dot com या माझ्या वेबसाईटवरती मोफत उपलब्ध आहेत आणि वेबसाईटला आजच भेट द्या. त्यावरती वेगवेगळ्या परीक्षांच्या निहाय आपण टॅब्स तयार केलेले आहेत आणि त्या त्या परीक्षांच्या टॅबमध्ये हे सराव पेपर उपलब्ध आहेत, मोफत आहेत आणि ते पेपर तुम्ही सोडवा. अत्यंत महत्त्वाचे प्रश्न त्याच्यामध्ये आहेत, दर्जेदार प्रश्न आहेत, संभाव्य प्रश्न आहेत आणि ते आवर्जून सोडवा, कारण की सराव हा अत्यंत महत्त्वाचा आहे आणि त्यासाठी आजच या माझ्या वेबसाईटलाही तुम्ही भेट द्या. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे आभारी आहे. असेच नवनवीन व्हिडिओच्या माध्यमातून आपण पुन्हा एकदा नव्यानं द स्पर्धागुरु चॅनलच्या माध्यमातून भेटूया. तुम्ही ज्या परीक्षांची तयारी करत आहात त्या परीक्षेसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. थांबूया आज या ठिकाणी. जय हिंद, जय महाराष्ट्र.